Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता असलेल्या भास्कर भगरे यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर वणीच्या जगदंबा माता मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शनिवार दिनांक 30 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दिनांक 31 रोजी निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ वणीच्या जगदंबा मातेच्या मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना श्रीयुत भगरे बोलत होते. निवडणुकीसाठी आर्थिक कुवत नसताना मला स्वयं इच्छेनं करत असलेल्या आर्थिक मदतीचा एकही पैसा आणि करत असलेलं कष्ट वाया जाऊ देणार नसल्याचा विश्वास त्यांनी दिला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि कादवा कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे, गोकुळ पिंगळे, दत्तात्रय पाटील, तिलोत्तमा पाटील, प्रकाश पिंगळे, प्रवीण जाधव, पांडुरंग गणोरे आदी पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत 9.5 तालुक्यांच्या या मतदारसंघातील गावागावात प्रत्यक्ष उमेदवार पोहोचणं अशक्य असल्यानं प्रत्येक गणगणाचे नियोजन करत प्रचारात आणि आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी झोकून दिलं पाहिजे असं प्रतिपादन केलं. दरम्यान उमेदवार भास्कर भगरे यांनी श्री जगदंबा माता मंदिरात श्री जगदंबेचा अभिषेक पूजा करून संकल्प करत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी श्री जगदंबा देवी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, विश्वस्त पोपटराव थोरात, राकेश थोरात, अमोल देशमुख, रवी थोरात, गणेश देशमुख आदींच्या वतीनं भास्कर भगरे यांना देवीची प्रतिमा आणि प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजू गोतरणे, तुषार वाघ, बाळासाहेब जाधव, रघुनाथ पाटील, जगदीश जाधव, प्रभाकर जाधव, राजाराम ढगे, संतोष भालेराव, सचिन देशमुख, मनोज थोरात, डॉक्टर तिडके, मनोज खांदवे, भास्कर फुगट, तौसिफ मनियार, संतोष रेहरे, संदीप थेटे, सागर मुंबाडे, गोरख धात्रक, बंटी सय्यद, मोहन महाले आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट विलास निरघोडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
काका आणि इथे सगळेच बसलेले, जे खाली सगळी सिनियर मंडळी खाली बसलेली, म्हणजे अतिशय कमी वेळेमध्ये काल दुपारी 4 वाजता उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर सारखे फोन येत होते, काय करावं काय नाही, आणि एक आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यावा आणि तिथून आपल्या कामाची सुरुवात करावी, आणि म्हणून आपण सगळे मोठ्या संख्येने जमलात. आता मी उमेदवारी जरी मला डिक्लेअर झाली, मी अजूनही सांगतो की उमेदवारी करण्याइतपत माझी कुठली कुवत नाही, कारण ही निवडणूक म्हणजे फार मोठा आवाका. कारण आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना 2009 पासून या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस झिरवाळ साहेबांना तालुक्याच्या वतीने उमेदवारी दिली होती, या काळामध्ये देखील मी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलो होतो, परंतु कधी मनामध्ये आपण उमेदवारी करावी असं आलं नव्हतं. 2009 पासून या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस झिरवाळ साहेबांना तालुक्याच्या वतीने उमेदवारी दिली होती, त्या काळामध्ये देखील मी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलो होतो, परंतु कधी मनामध्ये आपण उमेदवारी करावी असं आलं नव्हतं. आणि एक आपला कार्यकर्ता, साहेबांचा कार्यकर्ता, आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करीत राहणं हेच मला माहीत आहे आणि त्याच पद्धतीने मी काम करत होतो. उमेदवारीसाठी सगळ्यांनी हुरूप दिला, उमेदवारी मिळाली. ही उमेदवारी माझी नसून ही तालुक्यातील सर्वांची उमेदवारी आहे असं मी मानतो. आणि त्या दृष्टीने आता अनेक जणांनी, कारण आर्थिक कुवत फार यासाठी लागते, परंतु माझ्यातली हिंमत हरू नये म्हणून कोणी 5,000, कोणी 10,000, कोणी 1 लाख रुपये जाहीर केले. मी तुम्हाला विश्वास देतो की तुमच्या पैसा काही वाया जाऊ देणार नाही.
NTV news Marathi, Nashik.